तुमच्या राशीनुसार तुमच्यासाठी योग्य जोडीदार कोण बरं? कोणत्या राशीच्या लोकांशी तुमचं अगदी उत्तम पटेल? लग्न, संसार, रिलेशनशिप यासाठी कोणत्या दोन राशींनी एकत्र आलं पाहिजे? चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कोणत्या दोन राशींचं लग्न झालं तर त्या अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा असतात हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पण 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 त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण 80% लोक अशी आहेत जे चॅनलचे सगळे व्हिडिओ नियमित बघतात पण त्यांच्याकडून अजूनही सबस्क्राईब करायचं राहिलेलं आहे. म्हणूनच सबस्क्राईब करायचं ते लाल बटन नक्की दाबा. चला आता बघूया की तुमच्यासाठी योग्य जोडीदार कोण. माणसाच्या आयुष्यात विवाह किंवा लग्न हा विषय महत्त्वाचा भाग असतो. काही जण अरेंज मॅरेज करतात तर काही जण लव्ह मॅरेज करतात. आधुनिक युगात तर लिव्ह इन रिलेशनशिप हेही फॅड वाढताना दिसतंय. पण खरं सांगू, प्रेम हा तसा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन अनुभवण्याचा विषय आहे. प्रेमात जितकं मॅजिक महत्त्वाचं असतं तितकंच लॉजिकही असणं आवश्यक आहे, नाही का? आणि खरं सांगायचं तर प्रेम असेल तिथे सगळ्या गोष्टी जरी प्रतिकूल असल्या तरी संसार होऊनच जातो, कारण प्रेमामध्ये तेवढी ताकद असते. पण तरीसुद्धा आपल्याकडे लग्न जमण्याआधी पत्रिका पाहिली जाते, कुंडली पाहिली जाते, एकमेकांच्या राशी बघितल्या जातात आणि या सगळ्याची जुळवाजुळव करून त्यांच्या स्वभावाचा अंदाज घेऊन मग लग्न ठरवलं जातं. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या दोन राशी योग्य आहेत एकमेकांसाठी ते बघणार आहोत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या व्यक्तींबद्दल सांगायचं झालं तर या व्यक्ती प्रचंड उत्साही असतात, त्यामुळे त्यांना स्पष्ट वक्त्या आणि संयमी अशा मिथुन राशीच्या व्यक्तीच योग्य जोडीदार ठरू शकतात. कुंभ, सिंह, धनु या राशींशी सुद्धा मेष राशीचं पटतं, नाही असं नाही, मात्र या मंडळींना किंचितसा समजूतदारपणा दाखवावा लागतो. शेवटी काय आहे, संसारात एक आग झालं तर दुसऱ्याला पाणी व्हावंच लागतं. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीची मंडळी अत्यंत स्पष्ट व्यक्ती आणि लॉजिकल असतात. त्यांना स्वप्नात जगणं आवडत नाही. वृषभ राशीच्या व्यक्ती या रोमॅन्टिकही असतात, त्या त्यांच्या कामाबाबतीतही गंभीर असतात. म्हणूनच वृषभ राशीसाठी मीन राशीच्या हळव्या किंवा कर्क राशीच्या प्रेमळ व्यक्ती अगदी साजेशा असतात. या व्यक्ती बोलक्या असतात, त्यामुळे संसारात समतोल राखणं शक्य होतं. आता वळूया मिथुन राशीकडे. हजरजबाबीपणा कोणत्या राशीकडे असतो असा प्रश्न विचारला तर अर्थात उत्तर येईल मिथुन रास. मिथुन राशीला त्यांच्या जोडीदाराकडून काही खास अपेक्षा असतात, त्यामुळेच त्यांना तूळ आणि कुंभ या व्यक्ती साजेशा ठरू शकतात. या दोन्ही राशी लवचिक असतात, समोरच्याचा स्वभाव जसा आहे त्यानुसार वागणाऱ्या, बदलणाऱ्या असतात, त्यामुळे यांचं चांगलं पटतं.
आता वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र. अत्यंत संवेदनशील, अत्यंत प्रेमळ अशा कर्क राशीच्या व्यक्ती असतात. या व्यक्ती नेहमीच समोरच्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे यांनाही समजून घेणारा जोडीदारच हवा असतो. म्हणून कर्क राशीच्या व्यक्तींचं मीन राशीच्या लोकांशी उत्तम पटतं, कारण त्यासुद्धा तेवढ्याच संवेदनशील असतात. आता कर्क राशीच्या लोकांचं वृश्चिक राशीशी सुद्धा जमतं, पण वृश्चिक राशीशी लग्न झाल्याने कर्क राशीच्या भावनांचा कुठेतरी कोंडमारा होण्याची शक्यता असते, कारण वृश्चिक राशीची माणसं मोकळेपणाने बोलत नाहीत. पण वृश्चिक राशीच्या माणसांनी कर्क राशीच्या व्यक्तींशी उत्तम संवाद ठेवला तर त्यांचा संसारही उत्तम होऊ शकतो. त्यानंतर सिंहरास. सिंहरास अर्थात नावाप्रमाणे धडाकेबाज असतात, नेतृत्व गुण यांच्यामध्ये असतात. यांना कुणाचंही ऐकून घ्यायचंच नसतं आणि त्यामुळेच यांच्याशी पटवून घेणं जरा अवघड जातं, कारण अग्नितत्वाची रास आहे. म्हणूनच सिंह राशीच्या लोकांचं जमतं कुंभ राशीच्या लोकांची, कारण कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव तसा शांत असतो, पण नक्की कुठे कधी काय बोलायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं याची पूर्ण जाणीव कुंभ राशीच्या लोकांना असते. म्हणजे सिंह राशीच्या लोकांनाही कुंभ राशीची लोकं बरोबर हँडल करतात असं आपण म्हणू शकतो. आता वळूया पुढच्या राशीकडे, जी आहे कन्या रास. कन्या राशीची लोकं अत्यंत बुद्धिमान असतात, प्रचंड व्यवहारी, तर्कसंगत विचार करणारे, स्वप्नरंजन यांच्या स्वभावातच नसतं, प्रचंड वास्तवात वावरणारी माणसं. त्यामुळे मेष रास वगळता बाकी सर्व राशींशी यांचं उत्तम पटतं, फक्त मेष राशीशी मात्र यांचं पटत नाही. आता वळूया तूळ राशीकडे. तूळ रास शांत, आनंदी आणि संयमी माणसं, यांच्याकडे सुद्धा नेतृत्व करण्याचे सुप्त गुण असतात. तूळ राशीसाठी उत्तम जोडीदार असतात धनु राशीचे आणि मिथुन राशीचे. आता वळूया वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीची मंडळी स्वभावाने प्रचंड हट्टी असतात. जे ठरवतात ते करतातच. त्यांच्या निर्णयाच्या आड येणाऱ्यांना हे बिलकुल सोडत नाहीत. साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टींचा अवलंब करून यांना जे हवं असतं त्या गोष्टी मिळवण्यात ही लोकं पटाईत असतात. वृश्चिक राशीच्या मंडळींचं कुणाशी उत्तम पटतं असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे वृश्चिक राशीशीच. जर जोडीदार वृश्चिक राशीचाच असेल तर अतिउत्तम. फक्त जन्म नक्षत्र वेगवेगळं आहे ना याची खात्री करून घ्यावी. आता वळूया धनुराशीकडे. धनुराशीच्या व्यक्ती हसऱ्या असतात, विनोदी स्वभावाच्या असतात, मनमोकळेपणा सुद्धा यांच्याकडे असतो. त्याचबरोबर धनुराशीकडे सुद्धा नेतृत्व गुण असतात. म्हणूनच धनुराशीच्या व्यक्तींचं सिंह राशीशी, तूळ राशीशी सुद्धा चांगल्या प्रकारे जमतं. मकर रास भविष्याविषयी सतत चिंतित असणारी रास, स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी सतत अति कष्ट घेणारी रास.
अशी ही मकर रास आहे. मकर राशीचे जोडीदार अत्यंत प्रामाणिक असतात आणि आपल्या जोडीदारासाठी काहीही करायला तयार असतात. मकर राशीची लोकं प्रचंड प्रामाणिक असतात, नात्यामध्ये सुद्धा आणि व्यवहारामध्ये सुद्धा. अशा या प्रामाणिक मकर राशीचं कुणाशी बरं पटतं? तर या राशीचं पटतं मिथुन राशीशी आणि हळव्या अशा कर्क राशीशी. मकर आणि कर्क ही जोडीसुद्धा उत्तम प्रकारे संसार करते. आता वळूया कुंभ राशीकडे. कुंभ रास ही सगळ्यात लवचिक, इतरांना मदत करणारी अशी रास आहे. जवळपास अर्ध्याहून अधिक राशींसह कुंभ राशीची जोडी जमू शकते, कारण याचं श्रेय कुंभ राशीच्या लवचिकतेला आहे. पण जितक्या या व्यक्ती प्रेमळ तितक्याच जिद्दीसुद्धा असतात. मनाविरुद्ध झाल्यास त्यांची मनधरणी करणं सुद्धा खूप कठीण असतं. पण इतर सगळ्या राशींबरोबर जरी यांचं जुळत असलं तरी कर्क राशीशी मात्र यांचं जुळत नाही. कर्क रास वगळता इतर सगळ्या राशींबरोबर हे जुळवून घेतातच. आता वळूया राशीचक्रातल्या शेवटच्या राशीकडे, अर्थात मीन राशीकडे. मीन ही जलतत्वाची रास आहे. कलेची ओढ यांना असते. प्रेमळ स्वभाव, संवेदनशीलता आणि भावविश्वात रमणारी असते. मीन आणि कन्या राशीची लोकं उत्तम संसार करू शकतात. मात्र मीनेला जरा शिस्त लावणारी रास हवी असते, त्यामुळेच यांचं मेष राशीशी सुद्धा उत्तम पटतं. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार या काही जोड्या आम्ही सांगितल्या, ज्या राशींचा स्वभाव बघता त्यांचं कुणाशी पटतं ते सांगितलं. पण या व्यतिरिक्त मी मघाशी म्हटलं तसं संसार करण्यासाठी एकमेकांवर विश्वास आणि प्रेम हवं असतं. ही गोष्ट संसारात असेल तर संकट कितीही असू द्या किंवा एकमेकांचे स्वभाव कितीही भिन्न असू द्या, संसार पार होतोच. याबद्दल तुमचं मत काय आहे? आणि ज्या राशींच्या जोड्या सांगितल्या तशी तुमची जोडी आहे का? तुमचा या बाबतीतला अनुभव काय आहे? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.